प्रभू श्रीरामांचं मंदिर आल्यानंतर ही विश्वच अयोध्यमय झाले राममय झाले त्यामुळं त्यांना त्यांच्या शब्दात उत्तर देण्यासाठी आम्ही स्वतः तयार आहोत त्याच्याकरता नितेश राणेंनी पहिलं नितेश भाऊंनी सांगितलं तर मी पण सांगतो की आता पहिलं आम्ही तुम्ही हात म्हणजे आम्हाला नमस्कार मिळाचा आम्ही नमस्कार झालो पण जर कोणी हात आमच्यावर उघडला आम्ही हात काढू एवढी ताकद आहे आमच्यामध्ये दिसेल ते तुम्हाला आता बुलडोजर चालेल का काय चालेल ते त्यांना कळेल ना ते काय झालं माहिती का मा त्यांना मस्ती काय आलेली आहे की आतापर्यंत आपलं कोण काय करू शकत नाही या हिशोबात ना ते वागत होते पण आता त्यांना दर तसं उत्तर देऊ आम्ही जर त्यांना लयच मस्ती आली असेल तर आम्हाला आमच्या लोकांचं संरक्षण करण्यासाठी आम्हाला काय शस्त्र हातात घ्यायला की तर घ्या मी